सत्यासमोर आलंच पाहिजे असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांची एसआयटी चौकशी करण्याचे आदेश दिले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा एकेरी उल्लेख करणाऱ्या आणि खालच्या पातळीवर उतरून बेछूट आरोप करणाऱ्या जरांगे पाटील यांना मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळातल्या भाषणातून चांगलंच सुनावलंय.
मुख्यमंत्र्यांच्या बद्दल ते बोलत नाहीत, ह्यांच्याबद्दल बोलतायत, म्हणजे आमच्या दोघा आमच्यामध्ये काही दुफळी होणार नाही, कारण माझ्याबद्दल पण बोललेला आहे तो. आणि जरी नसता नसेल बोलला तरी सुद्धा सरकार म्हणून आमची कलेक्टिव्ह जिम्मेदारी आहे, कलेक्टिव्ह जबाबदारी आहे. त्यामुळे अशा प्रकारचं हे देखील हे देखील मनोज जरांगे पाटील यांच्या तोंडून जे येतंय, मग का नाही बोलणार हे लोक की मग ही भाषा कुणाची आहे, हे सगळं स्ट्रॅटेजी कुणाची आहे की एकाला एकावर आरोप करायचं दुसऱ्याला सेफ ठेवायचं. पण आमच्या सरकारमध्ये कुठलाही निर्णय, मी घेतलेले प्रत्येक निर्णय दोन्ही डीसीएम आमचे संबंधित मंत्री यांच्याशी चर्चा करूनच महोदय घेतलेला आहे.
प्रत्येकानं आपली मर्यादा ओळखून बोललं पाहिजे असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी जरांगेंच्या भाषेबद्दल आक्षेप नोंदवला.
काय भाषा, काय हे करून टाका, ते करून टाका, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, हे बंद करा, हे गाव बंद करा, असं कधी झालं होतं आपल्याकडे? असं कधी झालं होतं आपल्याकडे?
जरांगेंवर कडाडणाऱ्या एकनाथ शिंदेंनी विरोधकांचाही समाचार घेतला. आमच्यात फूट पाडण्याचा प्रयत्न करू नका असं विरोधकांना ठणकावत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आम्ही सगळे सरकार म्हणून एक आहोत अशी ग्वाही दिली.
विरोधी पक्षाने देखील या मराठा आरक्षणामध्ये कुठपर्यंत आपण सहकार्याची भूमिका किंवा विरोधाची भूमिका किंवा राजकारणाची भूमिका घ्यावी हे ठरवलं पाहिजे, कारण हे आपण एकमताने निर्णय घेतलेला आहे. हे मी पुन्हा एकदा आपल्याला सांगू इच्छितो. आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की यामध्ये ज्या पद्धतीने कुणी माणूस असेल तो खालच्या पातळीवर बोलू लागला, जर एकेरी भाषेत बोलू लागला, न खोटे नाटे आरोप करू लागला तर त्याला बिलकुल पाठीशी कोणी घालता कामा नये. आणि म्हणून ज्या देवेंद्र फडणवीसांनी जे आरक्षण पूर्वी दिलं होतं ते मराठा समाजाच्या हितासाठी दिलं होतं, मराठा समाजाच्या ते विरोधात नाहीत. आणि म्हणून मराठा समाजाच्या विरोधात ते कसे आहेत हे दाखवण्याचा केविलवाना प्रयत्न कुणी करू नये. या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे आणि सरकार म्हणून आम्ही एकत्र बसून हा निर्णय घेतलेला आहे.
जरांगेंच्या मागण्या प्रत्येक वेळी कशा भरकटत गेल्या याची कुंडलीच मुख्यमंत्र्यांनी अखेर मांडली.
पाटील यांनी मराठवाड्यातल्या कुणबी प्रमाणपत्र ज्यांच्या नोंदी जुन्या आहेत त्यांना कुणबी दाखले मिळत नाहीत अशा प्रकारची मागणी केली.
मी आपल्याला सांगू इच्छितो सभापती महोदया, जवळपास संपूर्ण या आपल्या राज्याची यंत्रणा, मराठवाड्याची यंत्रणा कामाला आपली लागली. प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक विशेष कक्ष स्थापन केला. दोन अडीच लाख लोक काम करत होते आणि ज्या नोंदी सापडत नव्हत्या त्या सापडू लागल्या. ज्या नोंदी त्याचा कायदा होता पूर्वीपासून, मराठा समाजाच्या नोंदी असतील तर त्यांना प्रमाणपत्र मिळालं पाहिजे एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या, ते आम्ही सुरू केलं. त्यानंतर आणखी त्यापुढे जाऊन आपण जस्टिस शिंदे समितीला हे काम दिलं. जस्टिस शिंदे समिती इतक्या म्हणजे बारकाईने त्याच्यावर काम करत होती की मनोज जरांगे पाटील स्वतः म्हणाले की जस्टिस शिंदे समितीचं काम अतिशय उत्तम आहे.
अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी मराठा आरक्षणाच्या प्रश्नानं सभागृह चांगलंच गाजलं. जवळपास अर्धा तास केलेल्या भाषणात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगेसह विरोधकांना सुनावलं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.